कढीपत्त्यामध्ये खूपच आरोग्यासाठी लाभदायी असे गुण आहेत, म्हणूनच हे कडीपत्त्याची चटणी आपण म्हणजे रेसिपी बनवणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपीला सुरुवात करूया आपण. वातावरणात बदल झाला की व्हायरल इन्फेक्शन होते. घरात लहान असो वा मोठे असो सर्वांना छोटे मोठे आजार होतात आणि व्हायरल इन्फेक्शनही होतेच. अशा वेळेस काय करायचे, यासाठी इम्युनिटी चांगली ठेवण्यासाठी काय करावे, त्यासाठी आपण कडीपत्त्याची चटणी बनवत आहोत. कढीपत्ता हा खूप बहुगुणी आहे आणि अशी आपण बहुगुणी रेसिपी पाहणार आहोत. चटणी बनवण्यासाठी आपल्याला तीळ घ्यायचे आहेत दोन चमचे, आपण डाळवं घेतलं आहे भाजलेलं दोन चमचे, म्हणजे भाजायचं आहे, जवस घेतले आहे दोन चमचे, शेंगदाणे घेतले आहेत अर्धी वाटी आणि खोबरं खिसलेले घेतले आहे सुकं खोबरं, धने जिरे धने आणि जिरे घेतले आहे. अशा पद्धतीने आपण कढीपत्ता घेतला आहे, एक वाटी सुकवून घेतला आहे, दोन दिवस सुकवायला ठेवला होता मी. आता थोडेसे तेल टाकले आहे कढईमध्ये मी आणि डाळवं टाकले आहे. डाळवं अगोदरच भट्टीतून भाजलेलं भाजून आलेलं असतं, त्यामुळे त्याला वेळ काही लागत नाही आणि पटकन अशी आपली डाळवं भाजून होतात. डाळव्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, म्हणून आपल्याला हे डाळवं वापरायचे आहे किंवा ह्याच्या जागेवर तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरी चालते. चांगली खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून थोडेसे तेल टाकून आपण आता दोन चमचे पोहे खाय खाण्याच्या चमच्याने दोन चमचे उडीद डाळ टाकून घेतली आहे. उडीद डाळीमध्ये पण भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, आपल्याला खूप आरोग्यासाठी उपयुक्त आहे, म्हणून उडीद डाळ पण आपल्या कढीपत्त्याच्या चटणीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि आयरन वगैरे भेटतं. तुम्ही बघू शकता चांगली आपली खरपूस डाळ भाजलेली आहे आणि आता आपण डाळ काढून घेतली आहे. थोडंसं तेल टाकून खोबरे टाकणार आहोत. खोबऱ्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं टाकलं आहे मी खिस खिसलेलं आणि खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला कॅल्शियम भेटतं आणि स्किनसाठीही चांगलं असतं, कारण खोबरं हे तेलकट असतं. आता हिवाळ्यामध्ये आपल्याला स्किनसाठी तेलकट थोडेसे तेलकट असे पदार्थ खाल्ले जावेत. आणि आता आपण थोडेसे तेल टाकून कढईमध्ये दोन चमचे तीळ टाकणार आहोत. तिळाचे फायदे तर आपल्याला माहीतच आहेत, कॅल्शियमयुक्त असतात तीळ आणि थंडीमध्ये तीळ खाल्लेले चांगलेच असतात. आणि तीळ आपले असे थोडे थोडे चटकत चटकले की काढून घ्यायचे आहेत खरपूस असे भाजून.
तीळ पण खूप महत्त्वाचे आहेत आपल्या आरोग्यासाठी, म्हणून तीळ या चटणीमध्ये टाकायचे आहेत. तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. आपल्या आरोग्यासाठी तीळ खूप चांगले आहेत. चांगले असे आपले तीळ खरपूस भाजून झालेले आहेत आणि हे काढून घेऊयात. आता आपण दोन चमचे जवस टाकले आहे. जवसामध्ये आपल्याला माहिती आहे का, जवसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात. ते आरोग्यासाठी, हृदयासाठी चांगले असतात आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठीही जवसाचा खूप फायदा होतो. जवस असे दररोज दोन चमचे खाल्ले तरी पण फायदा होतो. जवस आपले भाजले आहेत, काढून घेतले आहेत आणि आता एक चमचा जिरे आणि एक चमचा धने असे आपले टा आपण टाकून घेतले आहेत कढईमध्ये आणि ते खरपूस असे भाजून घ्यायचे सुगंध वास सुटेपर्यंत. मस्त असे आपले धने आणि जिरे भाजून झाले आहेत आणि आता आपण थोडेसे तेल टाकून शेंगदाणे अर्धी वाटी खरपूस असे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचे असतात आरोग्यासाठी, हृदयासाठीही चांगले असतात, म्हणून शेंगदाणे खाल्लेलेही चांगले असते. शेंगदाणे आपले चांगले चट चटकून असे चांगले खरपूस असे तळी तळून झाले पाहिजेत. थोड्या कमी तेलात आपण तळत आहोत म्हणून कमी गॅसवर, मध्यम गॅसवर सगळी प्रोसेस केली आहे ही. आणि चांगले आपले शेंगदाणे खरपूस असे भाजून झाले आहेत आणि आता आपण पुन्हा शेंगदाणे काढून घेतले आहेत आणि असंच तेल न टाकता आपण कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता दोन दिवस मी सुकवून घेतला होता अगोदरच, त्यातला पाण्यातला अंश कमी होण्यासाठी. आणि आपण भाजून घेतो ना तेव्हा पण पाण्याचा अंश एकदम कमी होतो. कमी गॅसवर कढई गरम आहे, अगोदर आपले सगळे जिन्नस भाजून घेतले आहेत आणि कढई चांगली गरम आहे. त्यात लगेचच आपला हा कढीपत्ता चांगला सुकला सॉरी भाजला जातो खरपूस असा, एकदम खुळखुळ असा आवाज आला पाहिजे ह्या कढीपत्त्याचा. आणि कढीपत्ता आपला चांगला भाजून झाला की मग सगळे मी अगोदरच जिन्नस एका ताटात काढून घेतले आहेत थंड व्हायला आणि कढीपत्ताही थंड व्हायला ठेवला. आणि त्यात तुम्ही बघू शकता शेंगदाणे, डाळवं, खोबरं, तीळ, जवस असे हे सगळे जिन्नस आपले मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे मी. आणि हे थोडे थोडे करून मी अर्धे करून असं मिक्सरला पल्स मोडवर करून घेतले आहे, हे भरडून घेतले आहे. आणि दोन चमचे मी लाल मिरची पावडर टाकली आहे कमी तिखट असल्यामुळे, आणि लसूण पाकळ्या टाकल्या आहेत. आणि आता आपण कढीपत्ता टाकत आहोत आणि चवीनुसार मीठ, आणि आपण यात आमचूर पावडरही टाकू शकतो, आवडत असेल तर टाका. आणि कडीपत्त्याची चटणी आपली ही मस्त लागते, बहुगुणी चटणी आहे. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.